नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अस्सल कोकणी घावणाची रेसिपी. त्याचबरोबर त्याच्यासोबत जी सर्व करतात ती ग्रीन चटणीची रेसिपीसुद्धा आज मी दाखवणार आहे. आज जी मी घावन रेसिपी शेअर करणार आहे त्याच्यामध्ये तांदूळ पिठाचं आणि पाण्याचं योग्य असं प्रमाण मी सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे एका बाउलमध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इकडे चवीनुसार मी मीठ घालत आहे. साधारण अर्धा चमचा इकडे मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला इकडे 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. पण हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. सुरुवातीला 1 वाटी पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण आपल्याला छान हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेलं 1.5 वाटी पाणी आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. घावणासाठी लागणारं बॅटर हे खूप जास्त घट्ट नसतं, आपल्याला पातळसर असं बॅटर बनवायचं असतं. त्यामुळे 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 2.5 वाटी पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि याच पद्धतीने तुम्ही घावन बनवून बघा, अगदी परफेक्ट असे घावन तुमचे तयार होतील. घावन बनवण्यासाठी लागणारं तांदळाचं बॅटर आता आपलं तयार झालेलं आहे. हे जे तांदळाचं पीठ आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. याच्यासाठी मी रेशनिंगचा तांदूळ वापरलेला आहे. रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून कडकडीत उन्हात वाळवून त्याचं गिरणीमधून इकडे मी तांदळाचं पीठ तयार करून आणलेलं होतं. अशा पद्धतीने घावणासाठी लागणारं बॅटर आपल्या इकडे तयार झालेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इकडे माझ्याकडे ओलं खोबरं अवेलेबल नव्हतं, तर मी इकडे सुकं खोबरं जे आहे ते 1-2 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलं. आता याचीच आपण चटणी बनवणार आहोत. तर इकडे थोडेसे खोबऱ्याचे तुकडे मी करून घेतलेले आहे. त्यामध्येच 4 पाकळ्या लसूण घातलेले आहेत, भाजकी डाळ वापरलेली आहे, त्याचबरोबर शेंगदाणे घालायचे आहेत, हिरव्या मिरच्या 2 अशा पद्धतीने तोडून घालायच्या आहेत. त्याचबरोबर इकडे मी चिंच वापरलेली आहे. चिंचाऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा दहीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. लिंबाचा रस, चिंच किंवा दही या 3 पदार्थांमुळे आपली चटणी जी आहे ती हिरवीगार राहते बराच वेळापर्यंत, म्हणजे काळी पडत नाही. त्यामुळे या तिन्हीपैकी एक पदार्थ नक्की वापरा. त्यानंतर चवीनुसार इकडे मी मीठ घातलेलं आहे, साखर घालायची आहे आणि पाणी न घालता सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा मिक्सरला फिरवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी पातळ चटणी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. इकडे आपली मस्त हिरवीगार चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या चटणीला फोडणीसुद्धा देऊ शकता, पण विदाऊट फोडणीसुद्धा ही चटणी खूप मस्त लागते. एकदा जरूर ट्राय करा.
इकडे घावन बनवण्यासाठी गॅसवरती मी नॉनस्टिक तवा तापवत ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर तो सुद्धा तुम्ही इकडे वापरू शकता. आता तव्याला व्यवस्थित ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. तवा कडकडीत तापला की आपण याच्यावरती घावन घालून घेणार आहोत. घावन तव्यावरती घालण्यापूर्वी अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ खाली राहत नाही. गरमागरम तव्यावरती घावन आपल्याला पातळसर पसरवून घ्यायचं आहे. खूप मस्त आणि जाळीदार असं आपलं घावन तयार होतं. घावन घालून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. एका बाजूने आपलं घावन व्यवस्थित भाजून झालेलं आहे. किती छान जाळीदार असं आपलं घावन तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्या सगळ्या कडा मोकळ्या करून आपण आता ते पलटी करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे घावन एकाद मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाचं हे घावन हिरवी चटणी, चहा किंवा नॉनव्हेज सोबत सुद्धा कोकणामध्ये खातात. दोन्ही बाजूनी आपलं हे घावन आता भाजून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घावन घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं आहे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओजचे अपडेट मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.